कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी शहर सावित्रीबाई फुले जयंती उत्सव समिती आणि श्री तिलोक जैन विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं शोभायात्रेचं आयोजन केलं गेलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विजय असो, आम्ही लेकी सावित्रीच्या असा जयघोष करत शेकडो आणि महिला यात सहभागी झाल्या. त्यांनी भव्य दिव्य अशी शोभायात्रा पाथर्डी शहरातून काढली. या शोभायात्रेची सुरुवात कसबा पेठ येथील सावतामाळी मंदिरापासून झाली. ॲडव्होकेट अंकुश गर्जे यांनी या रॅलीचा शुभारंभ केला. यावेळी तिलोक जैन विद्यालयाचे सचिव सतीश गुगळे, सुरेश कुचेरिया, धरमचंद गुगळे, संपतलाल गांधी, डॉक्टर अजय भंडारी, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, प्राचार्य अशोक दौंड यांची प्रमुख उपस्थिती होती. शोभायात्रेत बँड पथक, हलगी पथक, सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारलेल्या मुली, सावित्रीबाईंच्या स्त्री शिक्षणानं विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या महिला, त्यांची वेशभूषा हे शोभायात्रेतील प्रमुख आकर्षण ठरलं. फुलांनी सजवलेल्या रथामधून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा ठेवून मिरवणूक काढली गेली. शहरातील ठिकठिकाणी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नागरिकांनी अभिवादन केलं. कसबा पेठ, जय भवानी चौक, गांधी चौक, मेन रोड, क्रांती चौक, अजंठा चौक, नाईक चौक आणि अहिल्यानगर मार्गे निघालेल्या शोभायात्रेचा समारोप तिलोक जैन विद्यालयात झाला. शोभायात्रेत सहभागी झालेल्या मुलींना अल्पोपहार व्यावसायिक आनंदकुमार चोरडिया यांच्याकडून दिला गेला. रमेश गोरे, गणेश सोनटक्के, दत्ता सोनटक्के, पांडुरंग सोनटक्के, राजेंद्र दुधाळ, बलभीम तुपे, अण्णा साखरे, सुरेखा गोरे, स्वाती सोनटक्के, भारती असलकर, पोपट साखरे, राहू डोमकावळे, तुकाराम पानखडे, देवीदास शिंदे यांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.